सर, बोला.
संत नामदेव महाराष्ट्रातले फार मोठे संत होऊन गेलेले आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्यावेळेस घुमानला झालं, त्याच वेळेस आमच्या नानकसाहेब फाउंडेशननं निश्चय केला होता की संत नामदेवाच्या नावानं त्यांची जी कर्मभूमी आहे, जन्मस्थान आहे महाराष्ट्र, तर महाराष्ट्रात संत नामदेवाच्या नावानं मराठी साहित्य संमेलन झालं पाहिजे. आणि अशा प्रकारचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाकडे दाखल केला आणि महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक आणि साहित्य मंडळाच्या सहकार्यानं आम्ही नांदेड येथे 4 फेब्रुवारी 2024 रोजी नांदेड नगरीमध्ये मराठी साहित्य संमेलन घेत आहोत संत नामदेवाच्या नावानं. या संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम यांची निवड झालेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन ऐतिहासिक नांदेड नगरीमध्ये 4 फेब्रुवारी रोजी जगणार आहे. महाराष्ट्रातल्या जवळपास 27 जिल्ह्यातनं या संमेलनाला मंडळी येत आहेत. त्यांनी नावनोंदणी पण केलेली आहे. सर्वाधिक नोंद झाली ती कवी संमेलनासाठी, परंतु त्यालाही मर्यादा असतील. परंतु संमेलनामध्ये संत साहित्य याची खरंच आज गरज आहे का, या विषयावर संवाद आम्ही इथं रंगवणार आहोत. महाराष्ट्रातले अनेक नामवंत साहित्यिकांना आम्ही निमंत्रण केलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सदानंद मोरे आणि प्राध्यापक हमू शिंदे यांचीही या संमेलनामध्ये उपस्थिती आणि मार्गदर्शन लाभणार आहे.
सर, कार्यक्रमाची वेळ आणि स्थळ कुठलं आहे?
नांदेड येथील श्री गुरु ग्रंथ साहिब भवनमध्ये 4 फेब्रुवारी रोजी हा साहित्य मेळा रंगणार आहे. नामदेव यांचा मेळा या थीमखाली हे संमेलन नांदेड येथे भरणार आहे. सकाळी दिंडीनं ह्या यात्रेचं स्वागत होईल. नांदेड येथील जगप्रसिद्ध सचखंड गुरुद्वाऱ्यापासून ग्रंथदिंडीला प्रारंभ होईल. नांदेडमधल्या अनेक संस्था या दिंडीमध्ये सहभागी होतील. नागरिकांनी सहभागी व्हावं असं आम्हाला आव्हान आहे. केवळ साहित्यिकांसाठीच साहित्य संमेलन नाही आहे. साहित्यिकांचा संदेश, साहित्यिकांमार्फत उपदेश आपण श्रोते मंडळीच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. महाराष्ट्रातल्या 12 कोटी लोकांपर्यंत ही नामदेवाची चळवळ नेण्याचा नानकसाहेब फाउंडेशनचा संकल्प आहे. तिथे दिवसभर भरगच्च कार्यक्रम असतील गुरुग्रंथ साहिब भवनमध्ये. या सकाळी 10 वाजता उद्घाटन होईल, त्यानंतर परिसंवाद होईल, कथाकथन होईल, कविसंमेलन होईल. या सगळ्या कार्यक्रमाला भरगच्च असा प्रतिसाद नांदेडकर देत आहेत.
सर, एक प्रश्न होता. महाराष्ट्रातील मराठी शाळा काही ओस पडल्या आहेत आणि आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. तर आपल्या या साहित्य संमेलनातून शाळा टिकाव्या म्हणून काही प्रयत्न होत आहेत?
नाही, संत नामदेव यांच्या कार्याची ओळखच आम्ही लोकांपर्यंत पहिल्यांदा नेणार आहोत. कारण नामदेवांनी 754 नामदेव महाराजांना झालेले आहेत, तर 700 वर्षापूर्वी त्यांनी जे साहित्य लिहिलं मानवतेच्या दृष्टीनं त्यांनी लिहिलेलं आहे. तर सरकारसुद्धा त्या दृष्टीनं काम करत असतं. परंतु ज्या शाळा तुम्ही म्हणताय की मराठी शाळा बंद पडत आहेत, तर त्यासाठी मी तर म्हणतो साहित्य संमेलनाच्या मार्फतही आपण प्रयत्न झाला पाहिजे, साहित्यिकांनी त्याच्यावर लिखाण केलं पाहिजे आणि शासनानेही लक्ष द्यावं, यासाठी एखादा ठराव आम्ही आमच्या साहित्य संमेलनामध्ये नक्की करणार आहोत.
मराठी भाषा टिकली पाहिजे आणि मराठी भाषेतूनच पूर्णपणे ज्ञान.
आणि